श्री स्वामी समर्थ. संध्याकाळी महादेवाला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता येत नाही. सोमवारी शिवकुटुंबाचे पूजन करा व शिवचालिसा किंवा शिवाष्टकाचे वाचन करा. यामुळे महादेव प्रसन्न होऊन तुमची इच्छा पूर्ण करतील. वैवाहिक जीवनामध्ये अडचण येत असेल तर सोमवारी महादेवाला एक रुद्राक्ष अर्पण करा आणि गौरीशंकरचे दर्शन घ्या. कुटुंबातील समस्या दूर होतील. मनातील इच्छा बोलून महादेवाला सोमवारी पांढरे चंदन लावा आणि तसेच एक बेलपत्र आणि धतुऱ्याचे फूल अर्पण करा. महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. दर मंगळवारी गायला चारा व कुत्र्याला चपाती खाऊ घाला. शक्य असल्यास अकरा मंगळवार गरजू लोकांना अन्नदान करा. परिस्थिती सुधारण्यास मदत होईल, उत्पन्न वाढू लागेल. महादेवाच्या मंदिरात संध्याकाळी जाऊन गंगाजल अर्पण करा. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असं केल्याने महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि घरात सुखसमृद्धी येईल. जेवताना बूट किंवा चप्पल घालून कधीही जेवण करू नये, कारण याने अन्नपूर्णा माता नाराज होते, अन्नाचा अपमान होतो. ही एक वस्तू पर्समध्ये ठेवा, याने पैसा स्थिर राहील, अनावश्यक खर्च होणार नाही. त्याआधी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर सर्व धान्यांमध्ये तांदूळ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. यामुळे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर एका लाल कपड्यांमध्ये तांदूळ बांधून ते तुमच्या पर्समध्ये ठेवा. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहील आणि अनावश्यक खर्च टळेल. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत.